श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जय जय श्री स्वामी समर्थ. धून सतत कानी यावी, आत्मज्योत चैतन्यातच विलीन करावी, डोळे उघडताच लोचनास तुमची मूर्ती सतत दिसावी आणि आयुष्यभर सोबत गुरु तुमची मना मिळावी. पावले रावळाकडेच, मठाकडेच, अक्कलकोटकडेच माझी वळावी. अशा श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो. आपण नेहमीच एक दुर्मिळ असे व्हिडिओ आपल्यासमोर मी माहितीच्याद्वारे आणत असतो, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आज अशीच माहिती मी आपल्याला देणार आहे, पण ती वास्तूबद्दल आहे. वास्तुशास्त्र आजचा विषय आहे आणि भूमिपूजन किंवा एखादा प्लॉटवरती आपण बंगला जेव्हा बांधतो तेव्हा काय करायचं याबद्दल मी पूर्ण माहिती आपल्याला देत आहे. तत्पूर्वी सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आप्तेष्टांना पाठवा, जेणेकरून दुर्मिळ माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो आणि सुखी वास्तुराजच्या सर्व वाचकांनो, श्रोत्यांनो, आपण नेहमीच माझं चॅनल पाहत असता आणि मी वेगवेगळी माहिती आपल्याला देत असतो. तंत्राची असेल, यंत्राची असेल, रत्नांची असेल, पण आज वास्तूबद्दल मी आपल्याशी संवाद साधणार आहे. आपण नेहमीच मी माझ्या यूट्यूबला काही व्हिडिओ पण आहेत की एखादा फ्लॅट असेल किंवा एखादा बंगला असेल तर आपण तिथे जर दोष असेल तर तो घालवण्यासाठी वनस्पतीशास्त्राद्वारे आपण काय उपाय करू शकतो याच्याबद्दल काही पोटल्या आहेत, त्या मी कायम दिलेल्याच आहेत लोकांना. पण आज मी अशी गोष्ट आपल्यासमोर आणतो की एखाद्याचा प्लॉट आहे आणि त्याला बंगला बांधायचा आहे किंवा एखादं घर त्या प्लॉटवरती बांधायचं आहे, तर वास्तुदोष उत्पन्न होऊ नये आणि त्या घरामध्ये प्र प्रत्येकाला म्हणजे वाटतच असतं की आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा आपल्या आयुष्याचं ते स्वप्न असतं आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की त्या घरामध्ये आर्थिक भरभराट व्हावी, यश मिळू दे, सर्वांना दीर्घायुष्य मिळावं, आजारपण वगैरे येऊ नये, आरोग्यदायी सर्वांचं स्वास्थ्य राहावं आणि वंश वाढावा, हे प्रत्येकालाच वाटत असतं. पण काही प्लॉटचा दोष असतो, वास्तुपुरुष स्थलपुरुषेचा दोष असतो, तेव्हा आपल्याला त्या गोष्टी प्राप्त होत नाहीत किंवा अडचणी येतात, मंगल कार्यासाठी अडचणी येतात, घरामध्ये विवाह कार्य असेल किंवा मंगल कार्य जुळून येत नाही, असे पण वास्तुदोष मी पाहिलेले आहेत. काही वाईट शक्त्यांचा त्रास होतो, तर ते होऊ नये म्हणून काय करावं हे मी आज आपण पाहणार आहोत. चला तत्पूर्वी आपण हे पाहूया. आपल्याला इथे स्वस्तिक दिसतंय. हा एक प्लॉट आहे समजा, हा एक प्लॉट आहे आणि इथे आपण जेव्हा भूमिपूजन करतो, पहिल्यांदा समजून घ्या की वास्तुशास्त्रामध्ये प्लॉट जो असतो तो कसा असतो. हा मधला जो भाग असतो त्याला ब्रह्मभाग म्हणतात. इथे आकाश तत्व कार्यरत असतं. पूर्व दिशा इथे, ही ईशान्य दिशा, इथे जलतत्व कार्यरत असतं. उत्तर दिशा आहे, ही वायव्य दिशा आहे, इथे वायुतत्व असतं. ही पश्चिम दिशा आहे, इथे नैऋत्य दिशा आहे, इथे पृथ्वी तत्व असतं आणि ही दक्षिण दिशा आणि मधला भाग हा ब्रह्मभाग संबोधला जातो. शास्त्राप्रमाणे ब्रह्मभाग भागाची ऊर्जा जी असते ही या प्रत्येक दिशेला येत असते आणि पोचत असते. ही कट होता कामा नये, म्हणून आपण म्हणतो की वास्तुशास्त्रात कुठेही कट नसावा, बरोबर? कारण ह्या ब्रह्मभागातली ऊर्जा ही शेवटपर्यंत, शेवटच्या तत्वापर्यंत क्लिअर कट गेली पाहिजे. म्हणजे त्या घरामध्ये आयुष्यभर सक्सेस, यश राहतं आणि ते निरंतर राहतं. पण काही वेळेला काही प्लॅन्समुळं किंवा काही आर्किटेक्चर तत्वांच्यामुळे ते शक्य नसतं. आपण बाह्य डिझाईन करायला जातो पण त्याच्यातून आपलं आपला लॉस होतो. तुम्ही पूर्वीच्या काळी जर बघितलं असेल तर मोठमोठे वाडे असायचे, पण त्यावेळेला काय असायचं, वाड्याच्या सेंटरला जो ब्रह्मभाग असायचा तो रिकामा असायचा आणि त्याचा वरचा जो भाग असायचा ते आकाशतत्व डायरेक्टली दिसायचं, म्हणजे आकाश दिसायचं डायरेक्टली, आणि मधला भागात फक्त तुळशीचं वृंदावन असायचं आणि स्त्री, घरातली जी स्त्री असेल ती भोवतीनं फेऱ्या मारायची आणि पूर्ण ओपन असायचं ते. त्याच्यामुळे पूर्वी लोकांच्याकडे पैसा होता. पूर्वी तर वास्तुशास्त्र तज्ज्ञ आपल्यापेक्षाही खूप विकसित असायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते बांधलं जायचं. पूर्वीचे राजे असतील, राजवाडे असतील, हे सगळे अशाच पद्धतीने बांधले जायचे. पण नंतर ते निघून गेलं, कारण सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल जसं उभं राहिलं तसं वास्तुशास्त्राकडे डोळेझाकपणा झाला आणि भारतीय प्राचीन वास्तुशास्त्राचा याचा वारसा खूप समृद्ध आहे. तर आपण आज याच्यावरती बोलणार आहोत की काय केल्यानंतर घरातला समतोल राहू शकतो. तर आपण सुखी वास्तुराजकडून काही वस्तू वनस्पतीशास्त्राद्वारे, यंत्राद्वारे आणि काही रत्नांद्वारे, काही दुर्मिळ जडीबुटी असतील किंवा काही दुर्मिळ गोष्टींच्यामुळे तयार केली जातात, ते मी आज आपल्याला इथे दाखवतोय. तर आपण पाहू शकता की माझ्या एका क्लायंटसाठी या वस्तू तयार केलेल्या आहेत. आता ह्या कशा तिथे लावायच्या आहेत हे पण मी तुम्हाला सांगतो. तर आपला हा प्लॉट आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला जो पूर्व भाग आहे तो कायम देवत्वाचा आहे. तिथं कायम ईशान्य कोपऱ्यात असेल सात्विक ग्रह असतात आणि त्या ग्रहांचा वास तिथे असतो. त्याच्यामुळे ही यंत्र आणि काही वनस्पतीद्वारे काही गोष्टी बनवलेल्या आहेत, ते आपल्याला या इथे खड्ड्यामध्ये पुरायचे आहेत किंवा जमिनीखाली पूर्व दिशेला आपल्याला त्या पुरायच्या आहेत. एका माझ्या क्लायंटसाठी हे नारायणगावच्या एका क्लायंटसाठी बनवण्यात आले आणि त्यांचं घर सुरू आहे, तर त्याच्यासाठी विशेष ऑर्डर देऊन त्यांनी ही गोष्ट बनवलेली आहे सर्व. तर दुसरं आहे उत्तर. उत्तर दिशेला ही वस्तू आपल्याला पुरायची आहे. तिसरी गोष्ट आहे की पश्चिम दिशा, पश्चिम दिशेला ही वस्तू आपल्याला पुरायची आहे. दक्षिण दिशा, दक्षिण दिशेला ही वस्तू पुरायची आहे. आणि आणि ही जी आहे ह्याच्यावरती आपल्याला शनियंत्र वगैरे दिसेल, कुबेर दिसेल. तर यक्ष हे शनी महाराज आहेत आणि हे शनिदेव यंत्र आहे आणि यक्ष शनी कुबाड म्हणून ही वस्तू आहे, ही पण आपल्याला दक्षिण बाजूलाच पुरायची आहे. आणि सर्वात मोठं व वस्तू म्हणजे हा ब्रह्मभागाचा आहे, जेणेकरून ब्रह्मभागातली ऊर्जा सर्व ठिकाणी सर्व या घटकांपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं पोचेल. म्हणून हा जो बॉलसारखा दिसणारी गोष्ट आहे तर ही खूप पॉवरफुल गोष्ट आहे. याच्यात आपण पाहू शकता की शंख आहेत छोटे छोटे आणि अशी ही वस्तू तयार केलेली आहे. तर ही आपल्याला ब्रह्मभागामध्ये पुरायची आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो सर्व वस्तू. ही दक्षिण बाजूला आपल्याला पुरायची आहे. यानं ग्रहाचा समतोल राहतो, घराचा समतोल राहतो आणि दिशांचाही समतोल राहतो. आणि याच्यात काही वनस्पतीशास्त्राद्वारे कवड्या असतील किंवा रत्न असतील, यंत्र असतील, या पद्धतीनं आपण या वस्तू बनवलेल्या आहेत. तर ह्या फक्त आपल्याला पुरायच्या आहेत, जमिनीमध्ये पुरायच्या आहेत. यानं आपल्या आयुष्याचा जो स्वप्न आहे आणि जो कारभार आहे तो सुरळीत राहतो, आयुष्याचं स्वप्न पूर्णत्वास जातं, यश मिळतं, कीर्ती मिळते. आणि जशी माझ्या पोटल्या विविध फ्लॅटला जात असतात, बांधलेल्या घराला जात असतात, तसं ज्यांचं घर जमिनीपासून बांधायचं आहे, फुटिंगपासून बांधायचं आहे, त्यासाठी या वस्तू आहेत. या वस्तू सर्व तयार होऊन सिद्ध होऊन आपल्यापर्यंत पोहोचतात. कशा तिथे पुरायच्या, कोणत्या दिवशी पुरायच्या हेही सांगितलं जातं. आणि खूप चांगल्या, आणि ह्या कुठेच मिळत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे ह्या स्वतः सिद्ध कराव्या लागतात आणि त्या मी करत असतो आणि ह्या कुठेच तुम्हाला मिळणार नाहीत. वनस्पतीशास्त्र असेल आणि प्राचीन भारतीय शास्त्रां वास्तुशास्त्रानुसार या वस्तू आपल्याला मिळतात. तर अधिक माहितीसाठी पुन्हा एकदा सुखी वास्तुराज म्हणजे माझ्या नंबरवरती, जो नंबर आपल्याला दिसतोय त्या नंबरवरती आपण कॉल करा, माहिती घ्या आणि एक चांगलं आपलं आयुष्य सुरळीत व्हावं आणि स्वप सर्व स्वप्न आपली साकार व्हावी म्हणून या गोष्टी आपण ऑर्डर करून मागवू शकता, तयार करून. यासाठी कर्त्या पुरुषाचं सर्व माहिती लागते. तर ते मला मला कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी आपल्याला कोष्टक भरून पाठवायला सांगेन, त्या पद्धतीने आपण पाठवा. पुन्हा भेटूया आपण लवकरच. तत्पूर्वी मी पुन्हा एकदा सांगतो, सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशी दुर्मिळ माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वामी सेवा करा. स्वामींची तत्व निरंतर चिरंतर पाळा. पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची, आईवडिलांची, म्हातारकोताऱ्यांची, वडीलधाऱ्यांची सेवा करा. स्वामी तत्व जर आपण सांभाळलं तर स्वामी आपल्याला सांभाळतील.
एवढंच बोलतो आणि आजच्या व्हिडिओला थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.